नमस्कार मी सागर पाटील महाराष्ट्राचा आवाज या चॅनल आपलं स्वागत करतो मी आज आहे तलोदा फेसवन येते आणि इडू टेक स्कूल यांच्याकडून एक एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे आणि खरोखर मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो की पहिली ते दहावीपर्यंतची मुलं आहेत आणि खूप छान असं ते प्रोजेक्ट बनवलेले आहेत नवनवीन संदेश दिलेला आहेत पोल्युशन असो एअर पोल्युशन असो सायन्स असो आणि पूर्ण आपल्या आजूबाजू होणाऱ्या गतिविधी यांच्या काही पूर्ण असं काही दाखवलेलं आहे म्हणजे आपले ते काय बनवलेलं आहे त्याच्यातून सांगितलेलं आहे आणि आपल्यासोबत आहेत त्यांच्या टीचर आहेत त्या स्कूलच्या आस्था मॅडम नमस्ते मॅडम जी नमस्ते आ, सबसे पहिले बघा लडकेनं इतका अच्छा प्रोजेक्ट कोणसे स्टँडर्ड पहिली तक केली अच्छा और आप ये कि ये संदेश दिया है जो लड़के लोगों ने बना मतलब बत, बनाकर जो दिखाया है क्या लगता है इतने छोटे उम्र में इन लोग इतना अच्छा बनाते हैं इसका रीजन क्या हो सकता है नि, नि, न, आ, हमारे स्कूल के बच्चे बहुत ही डेडिकेटेड रहते है हैं और बहुत ही अपना एफर्ट लगाते हैं टीचर्स भी बहुत एफर्ट लगाते हैं तो बच्चे बहुत अच्छा वर्क करते हैं इसकी तो मदद अच्छा टीचर है आस्था मैडम ये बता रही है कि उनके टीचर लोगों का और स्टूडेंट का और पेरेंट्स का इनमें बहुत बड़ा हाथ है रोल है इसलिए छोटे उम्र में इतना बच्चे इतना एक्टिव होके ये एक कुछ बना रहे अपने साथ स्टूडेंट्स हैं अपन उनसे बात करेंगे अपने अच्छा मैं बोल बता रहा हूँ जो आपने बनाया है ये क्या बना रहा है इससे क्या आप लोगों को संदेश दोगे बताओ

बहुत अच्छा बाता म्हणजे मी दाखवतो की सांगतो की ते पूर्ण बँकेमध्ये काय काम होतं आणि कसं काम होतं इथं बनवलेलं आहे मुलींनी आणि खूप छान असं म्हणजे पार्किंगपासून ते बँकेमध्ये गेल्यावरती आणि बँकेमध्ये गेल्यावरती काय कुठून कसं बोलायचं काय करायचं कुणाला भेटायचं पैसे वगैरे पूर्ण दाखवलेलं आहे आप बघा और कुछ Uh, बहुत अच्छा बताया आपने मी अजून दाखवतो इथे एक असं घर आहे एकदम जुना असं म्हणजे पहिल्याच्या काळात कसं घर होतं आणि लोक कशी राहायची आणि कसं काय इथे छान असे काही बनवलेलं आहे प्रोजेक्ट बघू शकता दाखवू शकता प्राणी असो वीर असो किंवा असं आपलं घराचं धान्य ठेवायचं अशी जागा असो आणि कशा प्रकारचं एक लुक दिलेला आहे बघू शकता खूप छान असा हा एक बनवलेला प्रोजेक्ट आहे हे किसने बन आहे आपलं नाम बताव अच्छा या पाचवी ते सातवीच्या मुली आहेत आणि खूप छान असं त्या बनवलेलं आहे कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील महाराष्ट्राचा आवाज